मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका अंतिम टप्प्यात आल्या असून चौथ्या टप्प्यासाठी उद्या म्हणजे 13 तारखेला, तर पाचवा टप्पा 20 मेला अंतिम टप्प्यासाठी मतदान होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत या 48 जागेपैकी नेमका कुठला पक्ष किती जागा मिळवणार आहे. चला सुरू करूया. पहिला मतदारसंघ आहे नंदुरबार. येथे काँग्रेसचे गोवाल पाडवी विजयी होत आहेत. धुळ्यामधून काँग्रेसच्या शोभा बच्चाव या विजयी होतील. जळगावमधून ठाकरे गटाचे करण पवार विजयी होतील. रावेरमधून रक्षा खडसे भाजप. बुलढाण्याचा निकाल अनिश्चित असून तीनही उमेदवारांना समसमान संधी आहे. तर अकोल्यातून भाजपचे अनुप धोत्रे विजयी होतील. अमरावतीमधून काँग्रेसचे बळवंत वानखेडे विजयाच्या उंबरठ्यावर आहेत. वर्ध्यामधून भाजपचे रामदास तडस विजयी होतील. रामटेकमधून बबलू बर्वे काँग्रेसचे विजयी होतील. नागपूरमधून नितीन गडकरी निसटत्या मताधिक्याने विजयी होतील. भंडारा गोंदियामधून प्रशांत पडोळे काँग्रेसचे विजयी होतील. गडचिरोली चिमूरमधून डॉक्टर नामदेव किरसान काँग्रेस. चंद्रपूरमधून प्रतिभाताई धानोरकर काँग्रेसच्या विजयी होतील. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख शिवसेना ठाकरे गटाचे विजयी होतील. हिंगोलीमधून नागेश पाटील आष्टीकर हे ठाकरे गटाचे विजयी होतील. नांदेडमधून वसंतराव चव्हाण हे काँग्रेसचे उमेदवार विजयी होतील. परभणीमध्ये जानकरमुळे ही निवडणूक अटीतटीची होती. जालन्यामध्ये डॉक्टर कल्याण काळे हे काँग्रेसचे विजयी होतील. संभाजीनगरमधून शिवसेना ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे विजयी होतील. दिंडोरीमधून भास्करराव भगरे शरद पवार गट. नाशिकमधून राजाभाऊ वाजे ठाकरे गटाचे विजयी होतील. पालघरमधून ठाकरे गटाच्या भारती कांबळे विजयी होतील. भिवंडीमधून शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे विजयी होतील. कल्याणमधून श्रीकांत शिंदे शिंदे गटाचे विजयी होतील. तर ठाण्यातून ठाकरे गटाचे राजन विचारे विजयी होतील. उत्तर मुंबईमधून पियुष गोयल भाजप. मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर udhav Thackeray गट. ईशान्य मुंबईमधून भाजपचे मिहीर कोटेचा विजयी होतील. मुंबई उत्तर मध्यमधून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड विजयी होतील. तर दक्षिण मध्यमधून अनिल देसाई ठाकरे गट. दक्षिण मुंबईमधून अरविंद सावंत ठाकरे गट. तर रायगडमधून अनंत गीते shivsenaUBT गट. मावळमधून संजोग वाघेरे udhav Thackeray गट. पुण्यातून रवींद्र धंगेकर काँग्रेस.
तर बारामतीमधून सुप्रियाताई सुळे शरद पवार गट. शिरूरमधून डॉक्टर अमोल कोल्हे शरद पवार गट. नगरमधून निलेश लंके शरद पवार गट. शिर्डीमधून भाऊसाहेब वाकचौरे शिवसेना ठाकरे गट. बीडमध्ये समसमान संधी असून इथे अतिशय अटीतटीची निवडणूक होती आहे. तर धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर ठाकरे गट. लातूरमधून शिवाजीराव काळगे काँग्रेस. सोलापूरमधून प्रणितीताई शिंदे हे काँग्रेसच्या विजयी होतील. माढ्यामधून रणजितसिंह मोहिते पाटील शरद पवार गट. सांगलीमधून तीनही उमेदवारांना समसमान संधी आहे. साताऱ्यामधून शशिकांत शिंदे शरद पवार गट. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून ठाकरे गटाचे विनायक राऊत आणि कोल्हापूरमधून काँग्रेसचे शाहू महाराज विजयी होतील. तसंच जो 48वा मतदारसंघ आहे तो हातकणंगले, इथे सुद्धा तीन जे उमेदवार आहेत त्या तिघांनाही संधी जरी असली तरी मुख्य लढत राजू शेट्टी विरुद्ध सत्यजित आबा पाटील यांच्यामध्ये आहे.